मागच्या भागात आपण पाहिले की डॉक्टर कुटुंबियांना थोड्या वेळाने भेटायला सांगतो. आदित्य म्हणतो ओके. इन्स्पेक्टर आत गेला. आयराच्या आनंदाला पारावार उरला नाही. आनंदात झिंगून ती आदित्यच्या गळ्यात पडली. त्याच्या मिठीत जाताच आदित्यचे हृदय जोरात धडधडू लागले. आयराला वाटले आजूबाजूने जाणारे लोक तिला पाहत आहेत. आदित्य काही वेगळा अर्थ लावू नये म्हणून ती पटकन बाजूला झाली. आयरा म्हटली, सॉरी सर, ते उत्साहात. आदित्य हसत म्हटला, it's okay. Meenu म्हटली, राघव शुद्धीवर आला? आयरा म्हटली, हो मामी, पोलीस जबाब घेण्यासाठी आत गेले आहेत. सगळे ओटी रूमच्या बाहेर उभे होते. इन्स्पेक्टर म्हणतो, मिस्टर राघव, तुम्ही जबाब देण्याच्या स्थितीत आहात का? राघव म्हणतो, कोण राघव आणि मी कोण आहे? इथे कसा आलो? तो स्वतःच्या डोळ्यांच्या बुबुळांना इकडे तिकडे हलवत घाबरून पाहू लागला. मोठमोठ्या श्वासांसोबत तो अस्वस्थ दिसत होता. डॉक्टर म्हटले, कृपया तुम्ही झोपा. बाहेर उभे असलेले सगळे लोक आत आले. नीरज म्हटला, डॅड, तुम्ही मला ओळखता का? मी तुमचा मुलगा नीरज. राघव म्हणतो, नीरज, कोण आहेस तू आणि हे सगळे कोण आहेत? मीनू म्हणते, नीरजचे बाबा, मी तुमची पत्नी मीनू. मीनू, लीजा आणि नीरज पुन्हा पुन्हा त्यांना आठवण करून देण्याचा प्रयत्न करू लागले, ज्यामुळे राघवच्या डोक्यात गोंधळ उडू लागला. डॉक्टर म्हटले, तुम्ही सगळे कृपया गप्प बसा. पेशंटच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. जर तुम्ही यांना जबरदस्तीने काही आठवण्यास भाग पाडले तर ते त्यांच्या तब्येतीसाठी धोकादायक ठरेल. यांची स्मृती गेली आहे. आयरा म्हटली, काय? यांची स्मृती गेली? ती परत येईल का? डॉक्टर म्हणतात, आता काही सांगता येणार नाही, पण जखम अजून ताजी आहे, त्यामुळे त्यांना जबरदस्ती काही आठवण्याचा प्रयत्न करू नका. देवाची कृपा असेल तर हळूहळू सगळं आठवेल. तुम्ही फक्त इतकंच समजा की त्यांचा जीव वाचला हेच मोठं भाग्य आहे. इन्स्पेक्टर म्हटले, मिस्टर आदित्य, आम्ही निघतो. आमचं काम थोडं वाढलं आहे, पण तरीही आम्ही पूर्ण प्रयत्न करू सत्य शोधण्याचा. आदित्य म्हणतो, thank you inspector. Neeraj म्हणतो, thank you sir, माझ्या डॅडला योग्य वेळी हॉस्पिटलमध्ये आणल्याबद्दल. इन्स्पेक्टर म्हणतात, थँक्यूची काही गरज नाही, हे आमचं कर्तव्य आहे. आयरा म्हणते, मामा तुम्ही चिंता करू नका, खूप विचार करू नका, फक्त एवढंच समजा की आम्ही सगळे तुमचेच आहोत. तुम्ही आराम करा. डॉक्टर म्हटले, कृपया तुम्ही सगळे बाहेर चला. एका व्यक्तीला फक्त बाहेर बसण्याची परवानगी आहे. आत नर्स त्यांची काळजी घेईल. सगळे ओटी रूमच्या बाहेर आले. त्याचवेळी एका कोपऱ्यात सोमनाथचा माणूस उभा होता. त्याने राघवच्या बऱ्या होण्याची आणि स्मृती गमावल्याची बातमी सोमनाथला दिली. हे ऐकून सोमनाथ काहीसा शांत झाला. तो माणूस तिथून निघून गेला. मीनू म्हटली, मुलांनो घरी जा, अंघोळ करून फ्रेश व्हा आणि त्यांच्यासाठी काहीतरी खायला घेऊन या. मी तोपर्यंत इथेच राहते.
लिझा म्हटली, मॉम तुम्ही घरी जा, तुम्ही रात्रीपासून बसला आहात, मी इथे थांबते आणि तुम्हाला माहिती आहे ना मला स्वयंपाक करता येत नाही. आयरा म्हणते, it's okay Liza, मी स्वयंपाक करून आणते. आदित्य म्हणतो, आयराजी राग मानू नका, पण तुमचे मामा आता ठीक आहेत, आपल्याला घरी परतले पाहिजे. मी तुम्हाला तुमच्या मामांसाठी थांबण्यास अडवले नाही, पण त्यांच्याशिवाय मला तुमच्या इतर नातेवाईकांचा सहवास अजिबात आवडत नाही. मीना म्हटली, सर तुम्ही अजूनही नाराज आहात? किमान आयरावर तरी नाही ना? आदित्य म्हटला, मी आयरासारखा निरागस नाही. आयराजी तुम्ही बाहेर या, मी कारमध्ये वाट पाहतोय, असं म्हणत तो निघून गेला. आयरा म्हटली, ठीक आहे मामी, मी निघते. तुम्ही सरांच्या बोलण्याचा राग मानू नका, त्यांचं वागणंच तसं आहे, ते कोणाशी पटकन मिक्स होत नाहीत. लिझा म्हटली, ठीक आहे जा. आयरा शेवटचं एकदा आपल्या मामाकडे पाहते आणि हॉस्पिटलच्या बाहेर निघून जाते. आयरा बाहेर आली. आदित्य ड्रायव्हिंग सीटवर बसला होता. तिला येताना पाहून त्याने बाजूची सीट आतून उघडली. आयरा त्याच्या शेजारी जाऊन बसली. आदित्य म्हटला, चला. आयराने मान हलवून होकार दिला. आदित्यने कार स्टार्ट केली. दुसऱ्या बाजूला सोमनाथचे माणसं स्वतःला हल्ल्यासाठी तयार करत होते. युवान आयरा. युवान आणि आयरा कॉलेजच्या वार्षिक समारंभाच्या स्टेजवर उभे होते. सगळे विद्यार्थी टाळ्या वाजवत होते, कारण आयरा आणि युवान कपल डान्ससाठी तयार होते. युवान जो आयरासोबत उभा होता खूप आनंदी होता. गोरा रंग, लांबट चेहरा, क्लीन शेव, देखणं व्यक्तिमत्व, पाच फूट पाच इंच उंच, कॉलेजचा विद्यार्थी अध्यक्ष आणि कॉलेजमधल्या अर्ध्याहून अधिक मुलींचा क्रश. पण त्याचा क्रश मात्र आयरा होती. आज दोघंही वार्षिक समारंभात एकत्र डान्स करत होते. युवानने आपला हात डान्ससाठी पुढे केला. आयराने पहिल्यांदा एखाद्या मुलाकडून हात पुढे करताना पाहिलं होतं. क्षणभर तिने विचार केला आणि मग आपला हात मागे घेतला. युवान म्हटला, आयरा काय विचार करते आहेस? हात पुढे कर, हा फक्त डान्स आहे. तू हो म्हणशील तर तुझा हात कायमचा मागायला तयार आहे. चला हात द्या, सगळे पाहत आहेत. आयराने सभोवताली पाहिलं आणि मग आपला हात युवानच्या हातात दिला. जसेच तिने हात दिला सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. दोघांचा कपल डान्स सुरू झाला. डान्स जसजसा संपत गेला तसतसे दोघं खूप जवळ आले. इतके जवळ की युवानने आयराला आपल्या छातीशी घट्ट धरले. दोघांनी डोळे मिटले. तेवढ्यात कोणीतरी त्याच्या तोंडावर पाणी टाकलं. युवान जागा झाला आणि तात्काळ उठून बसला. समोर आपल्या मोठ्या बहिणीला पाहून चेहरा वाकडा तिकडा करत म्हणाला. युवान म्हणतो, काय दीदी, इतकं सुंदर स्वप्न पाहत होतो आणि तुम्ही सकाळी सकाळी थंड पाण्याने मला भिजवलं, एवढ्या थंडीत. नाव स्नेहा शिंदे. उंची पाच फूट, गोरा रंग, टपोऱ्या डोळ्यांची युवान शिंदेची मोठी बहीण. दिसायला सुंदर आणि अजून अविवाहित. तिचा स्वतःचा गारमेंट्सचा व्यवसाय होता. स्नेहा म्हणते, सकाळचे नऊ वाजले आहेत. युवान तोंड वाकडं करत असतो. असं उठवतात का कोणाला? स्नेहा म्हणते, ओ अरे उठलास ना, आता जाऊन अंघोळ कर.
युवान म्हणतो, कोलगेट करीन पण अंघोळ नाही करणार, तुम्ही आधीच मला अंघोळ घातली आहे. स्नेहा हसत म्हणते, अरे चल जा बाथरूममध्ये, पण सांग एवढं छान स्वप्न काय पाहत होतास? युवान म्हणतो, आयराचं, मी आणि आयरा स्टेजवर डान्स करत होतो. स्नेहा म्हणते, हम्म बाळा आता स्वप्नातून बाहेर ये, आयरा आता दुसऱ्याची झाली आहे, समजलं? युवान म्हणतो, नाही, ती फक्त माझी आहे. दीदी काहीतरी असं करा की आयरा आदित्यपासून एका झटक्यात दूर व्हावी. स्नेहा म्हणते, मग बाबांशी बोल. युवान म्हणतो, ठीक आहे. दोन मिनिटात तयार होऊन बाबांकडे जातो. युवान पाच मिनिटात तयार होऊन आपल्या बाबांच्या रूममध्ये गेला. विधायक सोमनाथ आपल्या रूममध्ये तयार होत होते. त्याचवेळी युवान तिथे गेला. सोमनाथ म्हणतात, उठलास युवान? तुझे कॉलेज कधीपासून सुरू होत आहे? युवान म्हणतो, उद्यापासून कॉलेज सुरू होत आहे, पण मी कॉलेजला जाणार नाही. सगळे मला चिडवतील, म्हणतील की युवान शिंदे जे काही इच्छितो ते मिळवतोच, पण आयराला मिळवू शकला नाही. मी त्या कॉलेजमधून ट्रान्सफर घ्यायचं ठरवलं आहे, तुम्ही माझी ट्रान्सफर करून द्या. सोमनाथ म्हणतात, आर you crazy? ते एकदम भडकून बोलले. तुला माहीत आहे का तू त्या कॉलेजमध्ये कशामुळे आहेस? तुझे इतके टक्के नव्हते की तुला सहज ॲडमिशन मिळेल. मी माझ्या पावरचा आणि प्रिन्सिपल असलेल्या मित्राचा वापर करून तुला आणि स्नेहाला त्या बेस्ट कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला आणि आता तुला दुसऱ्या कॉलेजमध्ये जायचं आहे. युवान म्हणतो, सॉरी डॅड, पण मी आयराला खूप पसंत करतो. सोमनाथ म्हणतात, मला माहिती आहे, पण आता काय होणार? मलाही वाटत होतं की आयरा या घराची सून बनावी, कारण त्याचा मलासुद्धा फायदा झाला असता, पण माझ्या मनचळ्या माणसांनी सगळं बिघडवलं. युवान म्हणतात, काय अर्थ? सोमनाथने त्या चौघांबद्दल सांगितलं. हे ऐकून युवान संतापला. युवान रागाने म्हणाला, तुमचे ते लोक कुठे आहेत मला सांगा, मी त्यांना इतकं मारेन की. सोमनाथ म्हणतो, युवान पागलपणा करू नकोस, ते आपले खास माणसं आहेत, त्यांनी आपली खूप मदत केली आहे. युवान म्हणतो, ठीक आहे, त्यांनी माझी गोष्ट बिघडवली आहे ना, तर आता तेच सगळं दुरुस्त करतील. सोमनाथ म्हटले, काय म्हणायचं आहे तुला? युवान म्हणतो, त्या लोकांना सांगा आदित्यला आयराच्या आयुष्यातून काढून टाकावं, म्हणजे संपवून टाकावं आणि इतक्या सफाईने मारावं की कोणालाही आपल्यावर संशय येणार नाही. काही दिवस आयरा रडेल, पण नंतर मी तिला सांभाळून घेईन, मग ती पुन्हा माझी होईल. सोमनाथ म्हणतात, तू हे करू शकशील? युवान म्हणतो, नक्कीच, मला आयरा हवी आहे. सोमनाथ म्हणतात, ठीक आहे, मी त्या चौघांना सांगतो, तू जा, मी माझ्या माणसांना काम सांगतो. युवान आनंदाने म्हणतो, thank you dad. सोमनाथने मनीषला फोन लावला. दुसऱ्या बाजूने मनीषने फोन उचलला आणि स्पीकरवर टाकला. मनीष म्हणतो, येस सर. सोमनाथ म्हणतात, दरोड्यासाठी तयारी झाली का? मनीष म्हणतो, हो सर, निघायच्या तयारीत आहोत. सोमनाथ म्हणतो, नाही, थोडा प्लॅन बदल. दरोड्यासाठी आपल्या माणसांना पाठव आणि तुम्हा लोकांना माझ्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं काम करायचं आहे. मनीष म्हणतो, महत्त्वाचं काम? सोमनाथ म्हणतो, तुम्हाला बदला घ्यायचा आहे.
मनीष म्हणतो, बदला कोणाचा? सोमनाथ म्हणतात, आदित्य राणाचा. आठव तू, त्याच्या माणसाने तुला कसा टॉर्चर केलं होतं. फक्त त्यालाच संपवायचं आहे. मनीष म्हणतो, एक मिनिट सर, त्याने आपल्या साथीदाराला विचारले. रॉकी म्हणतो, यार बदला घ्यायचाच आहे, पण जर पकडले गेलो तर यावेळी तो सरळ गोळी घालेल. सोमनाथ म्हणतो, अरे रॉकी, डोक्याने विचार कर. त्याच्यावर हल्ला तेव्हाच कर जेव्हा तो एकटाच असेल. तुम्हा चौघांना कमी वाटलं तर अजून दोन तिघांना सोबत घेऊन जा. माझं हे काम केलं तर तुम्हाला दोन फायदे होतील. पहिला, आदित्यचे माणसं सध्या तुम्हाला शोधत आहेत. जर तुम्ही त्याला मारलं नाही तर त्याचे माणसं तुम्हाला मारून टाकतील. दुसरं, मी तुम्हाला चांगली परमिट देईन. मी मुख्यमंत्री झालो तर तुम्हा चौघांना माझ्या पक्षात सामील करून घेईन. टीटू म्हणतो, ऑफर वाईट नाही. त्या आदित्यला मी स्वतःच्या हाताने मारणार. सर, आम्ही तयार आहोत. सोमनाथ म्हणतो, खूप छान, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आयरा त्याची पत्नी त्याच्यासोबत असेल तर तिला हात लावायचा नाही. केतन म्हणतो, ठीक आहे सर, जसं तुम्ही सांगताय तसंच होईल. असं म्हणत त्याने फोन ठेवला. इकडे आयरा आदित्यच्या बाजूला बसून खिडकीतून बाहेरच्या दृश्यांकडे पाहत हलकेच हसत होती. आदित्य कधी समोर बघत होता तर कधी आयराकडे. आयरा म्हणते, सर. तो म्हणतो, हो बोल ना. आयरा म्हणते, जवळ कुठे चाट पकोडे, टिक्की ब्रेड यांची एखादी गाडी दिसली तर कार थांबवा, मला खूप भूक लागली आहे. आदित्य म्हणतो, आणि तुला आवडतंही ना? आयरा म्हणते, हो, पण तुम्हाला कसं कळलं? ज्या दिवशी आदित्यने आयराला पहिल्यांदा पाहिलं होतं त्याच दिवशी त्याने तिच्याबद्दल माहिती मिळवण्यासाठी एक माणूस नेमला होता. त्याच्याकडूनच त्याला आयराच्या आवडीनिवडींबद्दल समजलं होतं. आयरा म्हटली, सांगा ना सर, कसं कळलं? आदित्य म्हटला, ती तुझी मैत्रीण रावीने सांगितलं. खूप छान आहे तुझी मैत्रीण, खूप विचार करते तुझा. तो खोटं बोलत म्हणाला. आयरा म्हणते, हो ते तर आहेच. थोड्याच वेळात आदित्यने कार एका ढाब्याजवळ थांबवली. आदित्य म्हटला, आयराजी, ढाबा आलाय. दोघंही कारमधून उतरले. आदित्यला पाहून ढाब्याचा मालक त्यांच्याकडे आला. ढाबावाला म्हणाला, सरजी, तुम्ही आमच्या गरीबशा ढाब्यावर? आमचा ढाबा तर फेमसच झाला. चिंटू सरजी आणि मॅडमसाठी खास टेबल लाव. सरजी तुम्ही आत या. आयरा म्हणते, नाही, मी बाहेरच बसणार खाटेवर. ढाबावाला म्हणतो, सरजी बाहेरच बसणार का? आदित्य म्हणतो, हो. दोघेही नळावर जाऊन हात धुवून एका खाटेवर बसले. ढाबावाल्याने आपल्या नोकराला ऑर्डर द्यायला पाठवलं. नोकर म्हटला, सर, मॅडम, ऑर्डरमध्ये काय घेणार? छोले भटुरे, मलाई चाप, शाही paneer, veg biryani, non veg biryani.
आयरा म्हणते, बस बस, तुमच्याकडे एवढंच आहे वाटतं. एक काम करा, प्रत्येक पदार्थाची एक एक प्लेट घेऊन या. नोकर म्हणतो, ओके मॅडम. आदित्य म्हटला, काय? एक मिनिट थांबा. आयराजी इतकं सगळं खाणार? आयरा म्हणते, मी एकटी थोडीच खाणार, तुम्हीही खाणारच ना. आदित्य म्हणतो, पण तरीही आयराजी खूप जास्त होतंय. आयरा म्हणते, प्लीज मागवाच ना. ती गोड चेहरा करून बोलली. आदित्यच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल आली. त्याला तिच्यावर अजूनच प्रेम वाटू लागलं. आदित्य म्हणतो, ठीक आहे, मॅडमची ऑर्डर घेऊन या. नोकर ऑर्डर घेऊन निघून गेला. काही वेळाने त्यांच्या खाटेसमोर एक टेबल लावण्यात आला आणि त्यावर भरपूर पदार्थ ठेवले गेले. पूर्ण टेबल खाण्याने सजून गेला. आजूबाजूला बसलेले लोक आश्चर्याने बघू लागले. आदित्यलाही थोडं वेगळं वाटू लागलं. आदित्य हळूच म्हणतो, इतकं खाणं आपण दिवसभरात संपवू शकत नाही. बघा, सगळे बघतायत. आयरा आजूबाजूला पाहून म्हणाली, बघत असतील तर बघू देत. बरं हे सांगा, यातलं तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं? आदित्य म्हणतो, चिकन बिर्याणी. आयरा म्हणते, ओके, हे घ्या. तिने प्लेट उचलून आदित्यसमोर ठेवली. आदित्य म्हणतो, इतकं सगळं तुम्ही संपवू शकाल? सांभाळून, तुमची तब्येत बिघडू नये. आयरा म्हणते, खाण्याने तब्येत बिघडेल की नाही माहीत नाही, पण जे हे सगळं बघत आहेत त्यांच्या नजरेने मात्र नक्कीच तब्येत बिघडेल. आदित्य म्हणतो, मी या लोकांना चांगलं समजावतो. असं म्हणत तो उठणार होता, पण आयराने त्याला थांबवलं. आयरा म्हटली, थांबा, जाऊ द्या, तुम्ही तुमची बिर्याणी खा. आदित्य म्हणतो, माझी बिर्याणी? आयरा म्हणते, म्हणजे ताटातली बिर्याणी. आदित्य म्हणतो, तुम्हीही खा. आयरा म्हणते, फक्त एक मिनिट ऐका, ढाबेवाला भाऊ इकडे या. ढाबेवाला म्हणतो, जी मॅडम. आयरा म्हणते, भाऊ तिकडे जे मुलं बघत आहेत ना त्यांना इथे बोलवा. ढाब्यापासून थोड्या अंतरावर बारा मुलं उभी राहून लोकांना खाताना ललासलेल्या नजरेने बघत होती. ढाबेवाल्याने ती सगळी मुलं आयरासमोर आणली. आयरा म्हटली, मुलांनो जेवण खायचं आहे का? सगळी मुलं, हो. आयरा म्हणते, ठीक आहे, ज्याला जे हवंय ते घ्या आणि तिकडच्या खाटेवर बसून खा, पैसे आम्ही देऊ. आयराने एवढं म्हणताच निरागस मुलांनी ताटं उचलली. शेवटी फक्त छोले भटुरेचं ताट उरलं, ते तिने घेतलं. आदित्य जो आधी तिला आश्चर्याने बघत होता तो आता हसत बघत होता. आयरा म्हटली, सर तुम्हाला वाईट वाटलं नाही ना? आदित्य म्हणतो, नाही, अजिबात नाही, आता तुम्हीही खा. आयरा म्हणते, हम्म. आयराने छोले भटुरे खायला सुरुवात केली. आदित्य म्हणतो, आयराजी बिर्याणीही ट्राय करा. आयरा म्हणते, माझं यानेच पोट भरेल. दोघांनी जेवण संपवलं. आदित्यने बिल भरलं. दोघंही कारजवळ आले. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही बसा, मी आलोच. आयरा म्हणते, जी सर. आदित्य तिथून निघून एका दुकानातून मोठी चॉकलेट घेऊन कारकडे निघाला. आयराला चॉकलेट आवडायचं म्हणून तो घेऊन आला, पण जेव्हा तो कारजवळ पोहोचला तेव्हा आयरा तिथं नव्हती. हे बघून तो घाबरला.
चॉकलेट सीटवर फेकून तो घाईघाईने तिला शोधू लागला. आदित्य म्हटला, आयराजी कुठे गेल्या? तेव्हाच त्याच्या कानावर आयराच्या हसण्याचा आवाज आला. त्याने नीट ऐकलं आणि त्या दिशेने गेला. ढाब्याच्या शेजारी एक पार्क होता आणि तिथे आयरा सगळी मुलं घेऊन हुतुतू कबड्डी खेळत होती. आयराला आनंदाने खेळताना पाहून आदित्य तिच्या जवळ गेला नाही, कारण तो तिला सहज आणि मनमोकळं हसताना पाहायचं होतं. तो फक्त छातीवर हात बांधून तिला बघत राहिला. आयराची नजर अचानक आदित्यवर गेली. तिने खेळ थांबवला आणि त्याच्या जवळ आली. आयरा म्हटली, सॉरी सर, मी कार सोडून इकडे आले. आदित्य म्हणतो, तर जा ना, खेळ. एक काम करतो, मी पण येतो. आयरा आनंदाने म्हणते, तुम्हीही? असं म्हणत त्याचा हात पकडला आणि तिला सोबत घेऊन गेली. मुलांनो, हे पण आपल्यासोबत खेळणार आहेत. बराच वेळ दोघं मुलांसोबत खेळत राहिले. खेळता खेळता वेळ कसा गेला कळलंच नाही. केव्हा दुपारचे एक वाजले हे अंबरचा फोन आल्यावरच लक्षात आलं. मग दोघांनी मुलांना त्यांच्या घरी जायला सांगितलं आणि स्वतःही कारकडे वळले. आदित्यने कॉल उचलला. आदित्य म्हणतो, हॅलो. अंबर म्हणतो, सर तुम्ही कुठे आहात? बस आम्ही दोघं घरीच येतोय. हे म्हणत त्याने फोन कट केला. आयराने कारचं दार उघडलं. तिथं तिच्या सीटवर चॉकलेट ठेवलेली होती. आयरा म्हणते, चॉकलेट हे घ्यायला गेला होतास? आदित्य म्हणतो, हम्म, दुपार झाली, लंच करूनच निघूया. खेळता खेळता जेवण पचून गेलं. आयरा म्हणते, हो. दोघं पुन्हा ढाब्यावर गेले, जेवण केलं आणि परत कारमध्ये बसले. जेवल्यानंतर आयराने चॉकलेट खायला सुरुवात केली. आयरा म्हणते, माझ्या आवडीच्या गोष्टी रावीने सांगितल्या होत्या आणि चॉकलेटही मला खूप आवडतं. आदित्य म्हणतो, नाही, हे मी माझ्या मनाने आणलं. मुलींना चॉकलेट खूप आवडतं ना, म्हणून. आयरा म्हटली, सर रेडिओ ऑन करा. आदित्य म्हणतो, ओके. आदित्यने रेडिओ ऑन केला. रेडिओवर सूचना दिली जात होती. बाजारात दंगे सुरू आहेत. काही दंगलखोरांनी लोकांमध्ये भांडणं लावलं आहे, ज्यामुळे काही सामान्य लोकही भडकले आहेत. वाहतूक ठप्प झाली आहे. लोकांकडून दगडफेक सुरू आहे. आयरा म्हणते, हे भगवान, आता काय करू? ती घाबरून म्हणाली. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही काळजी करू नका, आपण कच्च्या रस्त्याने जाऊ. आयरा म्हटली, नाही नाही, कच्च्या रस्त्याने जाऊ नका, तिथं फारशी वर्दळ नाही. आदित्य म्हणतो, तर काय झालं, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का? रिलॅक्स, प्रत्येक वेळी एवढं घाबरू नका, मी आहे तुमच्यासोबत. हे म्हणत त्याने कार कच्च्या रस्त्यावर वळवली. आयराने चॉकलेट खाणं थांबवलं आणि ते समोर ठेवून दिलं. आदित्य म्हणतो, अरे चॉकलेट का ठेवलीस? आयरा म्हणते, मी आता नाही खाणार. आदित्य म्हणतो, ओके. त्यांची कार एका सुनसान रस्त्यावर चालू होती. आयराने समोरच्या मिररमध्ये पाहिलं. एक कार त्यांच्या मागे येत होती. आयरा म्हटली, सर, एक कार आपल्या मागे येत आहे. आदित्य म्हणतो, रिलॅक्स, तोही आपल्यासारखाच प्रवासी असणार. आयराचा घाबरलेला चेहरा आता थोडा नॉर्मल झाला.
पण त्याचवेळी त्या कारने अचानक वेग पकडला आणि एका झटक्यात आदित्यच्या कारसमोर येऊन थांबली. आदित्यने जोरात ब्रेक लावला. दोघंही पुढच्या दिशेला झुकले, पण सीट बेल्टमुळे कोणालाही इजा झाली नाही. आदित्य म्हटला, आयराजी, तुम्ही ठीक आहात? आयरा म्हणते, हो मी ठीक आहे, आणि तुम्ही? आदित्य म्हणतो, I am fine. ही काय बेशिस्ती आहे? आदित्य कारच्या बाहेर आला आणि बोलताच त्या कारमधून चार जण उतरले. रॉकी, मनीष, टिटू आणि केतन. त्याचवेळी मागून एक व्हॅन आली आणि त्यातून चार जण उतरले, ज्यांच्या तोंडाला कपडे गुंडाळलेले होते. आठही जणांच्या हातात गन्स होत्या. त्यांनी आदित्य आणि आयराला गरडा घातला. हे बघून आयरा घाबरून गेली, पण आदित्य तिच्यासोबत होता म्हणून तिने धीर ठेवला. आदित्यने आधीच आयराच्या मोबाईलमध्ये स्वतःचा आणि अंबरचा नंबर सेव्ह केला होता. सगळ्यांचं लक्ष आदित्यवर होतं. त्याने घाबरण्यावर नियंत्रण ठेवत आपल्या थरथरत्या हातांना रोखलं. त्याच्या हातात मोबाईल होता. त्याने लपून अंबरला कॉल लावला आणि मोबाईल सीटखाली टाकला. आयरा कार बाहेर आली आणि आदित्यच्या मागे उभी राहिली. तिने त्याला घट्ट पकडलं. आयरा म्हणाली, आम्हाला जाऊ द्या. ती जोरात बोलली जेणेकरून अंबर ऐकू शकेल. आदित्य म्हटला, आयराजी, तुम्ही बाहेर का आलात? गाडीत बसा. आयरा म्हणते, नाही, हे लोक फार धोकादायक आहेत, मला खूप भीती वाटते. मनीष म्हणतो, अरे केतन, बबली पण सोबत आहे, तिला इथं घेऊन ये. आदित्य म्हणतो, माझ्या असताना कोणाचाही हात तिला लागणार नाही. त्याच्या बोलण्यावर सगळे हसू लागले. आयरा घाबरून आदित्यला घट्ट पकडून होती. आदित्य म्हणतो, आयराजी घाबरू नका, मी तुमच्यासोबत आहे, ऐका माझं. सगळे हसण्यात मग्न होते. आदित्यने आयराच्या कानात काहीतरी सांगितलं. तेवढ्यात रॉकी बोलला, त्या दिवशी तुझा माणूस घेऊन खूप हिरो बनला होतास ना? आता दाखव हिरोगिरी. तू आम्हाला तडफडून मारायचं ठरवलं होतंस ना? आता आम्ही तुला असं मारू की तुझा मृतदेहही कोणाला सापडणार नाही. दुसऱ्या बाजूला अंबर फोनवर सगळं ऐकत होता. त्याने आपल्या एका माणसाला लोकेशन शोधायला सांगितलं. लोकेशन मिळताच तो आपल्या माणसांसह निघाला. पोलिसांनाही फोन करून लोकेशन पाठवलं. आयरा घाबरून म्हणते, कृपया यांना काही करू नका, तुम्हाला मीच हवी ना, मी तुमच्यासोबत येते. आदित्य म्हणतो, आयराजी, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का? आयरा म्हणते, सर तुमच्यावर विश्वास आहे पण यांच्यावर नाही, यांच्या हातात गन्स आहेत. हे म्हणत ती आदित्यला सोडून त्यांच्या पुढे उभी राहिली आणि गुडघ्यावर बसली. हे पाहून सगळे गुंड जोरजोरात हसू लागले. रॉकी हसत म्हणतो, तू खूप मोठा हिरो बनतोस ना? बघ, तुझ्या जीवासाठी तुझी हिरोईन स्वतः आत्मसमर्पण करत आहे. हे बघून आयराने हिंमत एकवटली. तिने दोन्ही हातांनी माती उचलली आणि ती रॉकी आणि मनीषच्या दिशेने फेकली. त्याचवेळी आदित्यने आपल्या बुटाने जोरात माती उडवली, जी सर्वांच्या डोळ्यात गेली. आयरा पटकन उठली, आदित्यचा हात पकडला आणि दोघं जंगलाच्या दिशेने पळाले. केतन सावध होत ओरडला, पकडा त्यांना, जंगलाच्या दिशेने पळत आहेत, जाऊ द्यायचं नाही. सगळे लोक जंगलात पळाले, चारही बाजूंना पसरले. आयरा आणि आदित्य दाट जंगलाच्या दिशेने धावतच होते.
सोमनाथच्या माणसं त्यांच्या मागे होती. अचानक आयराचा पाय कुठेतरी अडखडला आणि ती खाली पडली. तिच्या तोंडून जोरात किंकाळी निघाली. आयरा आ. आदित्य म्हटला, आयराजी तुम्ही ठीक आहात का? आयरा म्हणते, माझ्याने आता पळता येणार नाही, तुम्ही पळून जा, माझ्या पायाला खूप दुखतंय. आदित्य म्हणतो, हे काय बोलताय तुम्ही? तुम्हाला या बेसडलेल्या लोकांच्या तावडीत सोडून जाऊ का? प्रयत्न करा, उठून बघा. टीटू म्हणतो, मनीष त्या दिशेने पहा. आदित्य म्हणतो, श्श, ते लोक इथेच येत आहेत. दोघं पटकन एका झुडपांच्या आत लपले. तीन गुंड तिकडे आले आणि झुडपाजवळ थांबले. आयरा हळू आवाजात म्हटली, सर ते लोक अगदी जवळ आले आहेत. आदित्य म्हणतो, श्श. त्याने तिच्या तोंडावर हलकेच हात ठेवत शांत राहायला सांगितलं. त्यांच्या हृदयाची धडधड वाढली होती. कुठे हे गुंड झुडपांमध्ये नीट पाहू लागलेत तर? टिटूला झुडूप हलताना दिसले. त्याला संशय आला आणि तो जवळ जाऊ लागला. त्याच्यासोबत त्याचे दोन साथीदारही आले. तिघं झुडपांकडे सरकत होते. घाबरून आयराने डोळे बंद केले. रॉकी जसजसा झुडपांना हात लावत गेला त्याचवेळी एका सिंहाने तिघांवर जोरदार हल्ला केला. तिघांची बंदूक हातातून सुटली. सिंह पाहून आयरा किंचाळण्यासाठी तोंड उघडते, पण आदित्य पटकन तिच्या तोंडावर हात ठेवतो. तिघं गुंड जोरात किंचाळू लागले. त्यांच्या किंकाळ्या ऐकून त्यांच्या बाकीच्या साथीदारांनी धाव घेतली. त्यांनी सिंहावर गोळी झाडली, पण सिंह वाचला. दुसरी गोळी झाडली जाताच सिंह तिथून पळून गेला, पण तिघेही खूप गंभीर जखमी झाले होते. केतन म्हणतो, तुम्ही तिघं ठीक आहात का? टीटू म्हणतो, हो, पण आता इथून निघायला हवं. इथे जंगली प्राणी आहेत. मला वाटत नाही की ते लोक इथपर्यंत आले असतील. जर ते आले तर नक्कीच जंगली प्राण्यांचे शिकार होतील. आपण बाहेर लक्ष ठेवू. इतक्या दाट जंगलात त्यांना शोधणं मूर्खपणा आहे. केतन म्हणतो, चला आपण इथून निघू. तुम्हाला खूप जखमा झाल्या आहेत. तुम्ही पट्टी करवून घ्या. आम्ही इतर गोष्टी बघतो. आज आदित्य आमच्या हातून सुटणार नाही. रॉकीने जमिनीवर पडलेल्या बंदुका उचलल्या आणि सगळे तिथून निघून गेले. त्यांच्या निघून गेल्यानंतर आदित्य आणि आयराने मोठा निश्वास सोडला आणि झुडपांमधून बाहेर आले. आदित्य म्हणतो, तुम्ही ठीक आहात? आयरा म्हणते, हो मी ठीक आहे, आणि तुम्ही? आदित्य म्हणतो, मी पण ठीक आहे. आपण आता निघूया का? आदित्य म्हणतो, थोडा वेळ थांबा, ते अजून बाहेर गेलेले नाहीत. एकदा आपण इथून बाहेर पडलो की मग मी त्यांना सोडणार नाही. थोड्याच वेळात दोघं घनदाट जंगलातून बाहेर आले. दुसऱ्या बाजूला सोमनाथचे गुंड त्यांच्या गाड्यांजवळ पोचले. जखमी झालेल्या गुंडांना केतनने व्हॅनमध्ये बसायला सांगितलं. तेवढ्यात पोलीस सायरनचा आवाज सर्वांना ऐकू आला. दुसऱ्या बाजूला जंगलात आदित्य आणि आयरालाही हलकासा सायरनचा आवाज ऐकू आला. आदित्य म्हणतो, आयरा मला वाटतं पोलीस आले आहेत. आयरा म्हणते, हो. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.